धुळे महानगर तेली समाज संस्थेतर्फे श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. शहरातील महापालिकेजवळील गुरु शिष्य स्मारकाला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शहराचे आमदार अनुप अग्रवाल, प्रथम महापौर तथा तेली समाजाचे अध्यक्ष भगवान बापूजी करनकाळ, माजी महापौर चंद्रकांत सोनार, मोहन नवले, जयश्री ताई अहिराव, कल्पना काकू महाले, प्रतिभाताई चौधरी, युवराज करनकाळ, संदीप महाले, कमलाकर उर्फ गुड्डू अहिराव, युवराज चौधरी, रमेश श्रीखंडे, डॉक्टर सुशील महाजन, ओम खंडेलवाल, कैलास आधार चौधरी, मनोज चिलंदे, नंदू अहिराव, पितांबर महाले, शिवाजी चौधरी, मिलिंद चौधरी, बाळकृष्ण चौधरी, दीपक माळी, सरी चौधरी, आतिश चौधरी, सजन चौधरी, संदीप चौधरी, बाबाराव चौधरी, प्रमोद चौधरी, भगवान चौधरी, पोपटराव चौधरी, सागर चौधरी, पप्पू अहिराव यांच्यासह जिल्हा तिळवण तेली समाज पंच मंडळ तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
जय संताधिनाथा, स्वामी संताधिनाथा,
गुड्डू भाऊ, समोर बघा.
जय संताधिनाथा, निर्गुण भक्ती ब्रह्म
हा बापूजी, बापूजी यार.
स्वामी ब्रह्म ओम जय संताधिनाथा. अग्नी तीव्र सांगत आले, त्रास सहन केला.
एकच फोटो लागणार आहे आम्हाला, आम्हाला एकच फोटो लागणार.
अंतस्मरण समाधी तुकोबा आले, श्री तुकोबा आले, स्वामी तुकोबा आले.
आतले तर दिसणारच असं.
नंदू भाऊ, नंदू भाऊ कार्यकर्ता माणूस, कार्यकर्ता खुश तर आपण खुश.
दिसायचं बाळ बिचाराला.
हा ना, मला दिसत नाही ना.
श्री संताजी जगनाडे महाराज यांची तीनशे छत्तीसवी पुण्यतिथी, तीनशे छत्तीसव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज खानदेश तेली समाज मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. गुरु शिष्य स्मारक चौकातील श्री संताजी महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संपूर्ण समाजाला खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने पुण्यतिथीच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यात आल्या.
तेली समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी जगनाडे महाराज यांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम धुळे जिल्हा तेली समाज, महानगर तेली समाज, महिला जिल्हा आघाडी, शहराची आघाडी आणि विविध पदावर आमच्या तेली समाजाचे जेव्हा जेव्हा काही संधी मिळाली त्यांच्या त्यांच्या पक्षाकडनं ते नेतृत्व केलेले सगळे मान्यवर, मग महापौर असतील, आमचे तीन चार महापौर झाले, नगरसेवक शेकडोने झाले, अनेक पदाधिकारी अनेक संघटनेमध्ये अनेक पक्षामध्ये आपल्या आपल्या परीने काम करताय आणि योगदान देत आहे समाजसेवेचे आणि राजकारणाचे. त्या स्थानिक स्थानिक कार्यकर्ता झाला आणि आम्ही जिल्ह्याभराचे जे पदाधिकारी आहेत, विद्यमान आमदार असतील, खासदार असतील, माजी खासदार असतील, विद्यमान महापौर असतील, माजी महापौर असतील, सगळ्यांना आम्ही धुळे जिल्हा तेली समाजाच्या वतीने आम्ही त्यांना मान सन्मान देतो आणि त्यांच्या हस्ते संताजी जगनाडे महाराजांचं अभिवादन सोहळा करतो, त्यांच्या हस्ते पूजन करतो. महिला मंडळाच्या वतीने तेली भवनमध्ये रक्त तपासणी शिबिर, रक्तगट तपासणी शिबिर झालेलं आहे आणि आता डॉक्टर सुधीर चौधरी हे जे रक्त तपासणी शिबिर त्यांच्यातर्फे आणि महिला मंडळाच्या तर्फे हे दोन कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आणि उद्या रविवार असल्यामुळे एक भव्य दिव्य शोभायात्रा जी आम्ही नेहमी काढतो, कालावधी करोनाचा कालावधी दोन वर्ष सोडला की अनेक वर्षापासून आम्ही शोभायात्रा काढतो, शांततेत शोभायात्रा होते. यावेळेस शोभायात्रा किंवा जे योग आघाडी पुढे आलेली त्याच्यामध्ये मिलिंद भाऊ चौधरी आहे, सनी आहे, तो रितेश आहे आणि संदीप दादा आहे, हे सगळे युवकांना पुढे करून हा उत्सव शांततेत आणि उत्साहामध्ये पार पाडण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत.